नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha T V. गेल्या तेरा वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Jansabha T व्हीला सबस्क्राईब करा.
माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सुभाष बसवेकर यांच्या पनवेलमधील घरच्या गणपती बाप्पांचे दर्शन घेण्यासाठी दहा दिवसांमध्ये महाराष्ट्रातील हजारभर कार्यकर्ते दरवर्षी येत असतात. दांडगा जनसंपर्क आणि संघाच्या माध्यमातून सामान्य नागरिकांना आपल्या हक्काविषयी जागरूक करून योग्य मार्गदर्शन करण्यामुळे त्यांच्याभोवती कार्यकर्त्यांचे मोहोळ तयार झाले आहे.
बसवेकर साहेब नमस्कार.
नमस्कार.
सर, आपल्या जनसभाच्या दर्शकांना गणेशोत्सवानिमित्त आपण कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
जनसभा या वृत्तपत्राच्या सर्व वाचकांना आणि हितचिंतकांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणेश उत्सव हा शंभर वर्षापूर्वी ज्या उद्देशाने साजरा केला जात होता तोच उद्देश कमी अधिक प्रमाणात आता आणखीन आपल्याला चालू ठेवावा लागणार आहे. आजचं युग हे धावपळीचं युग युग आहे. आजचं युग हे खूप स्पीडनं जाणारं युग आहे. मनुष्य चंद्रावर पोचला आहे, मनुष्य मंगळावर स्वारी करायच्या विचारात आहे, परंतु आपण इतक्या दूरवर पोचलो पण आपल्या बाजूचे शेजारी पाजारी, आपल्या बाजूचे आप्तेष्ट, आपले मित्र, आपले सहकारी यांच्यापासून मात्र आपण दुरावत चाललेलो आहे. गणेश उत्सवाच्या निमित्तानं आपल्या घरी, आपल्या ऑफिसमध्ये, आपल्या कार्यालयामध्ये आपण जिथं जिथं गणेशाची स्थापना करतो त्या ठिकाणी त्या निमित्तानं माणसं येतात, वेळ काढतात आणि एकमेकाला आपण भेटतो, बोलतो, गप्पा गोष्टी होतात, आपल्या सुखदुःखाला आपण शेअर करतो. ही मला वाटतं खूप मोठी उपलब्धी आहे. आज आपलं युग आणि आपलं जग इतक्या धावपळीचं झालं आहे की कुणासाठीच कुणाला द्यायला वेळ नाही. अशा वेळी गणेश उत्सव हे एक निमित्त बनतं आणि गणपतीला जायचं म्हणलं तर माणसं टाळत नाहीत, मग यावंच लागतं आपल्याला. त्यामुळं गणेशोत्सव हे आपल्याला एकमेकाला भेटण्याचं, एकमेकाच्या घरी जाण्याचं आणि एकमेकामध्ये एक स्नेह वाढवण्याचं माध्यम आहे. आणि त्याच उद्देशाने आम्ही गणेशोत्सवाचं, गणेशाच्या मूर्तीची संस्थापना केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आपण जेव्हा आपल्या इथं लोक येतात, आपण एकमेकाशी बोलतो, भेटतो, तेव्हा जो आनंद असतो तो आनंद द्विगुणित होतो आणि गणेशोत्सवाचं जे आपण स्थापना केली तो उद्देश सफल होतो असं मला वाटतं.
धन्यवाद सर.